काय झाडी, काय डोंगार, काय हटील असं म्हणत अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झालेले शहाजी बापू पाटील आठवतायत का? तर हेच शहाजी बापू पाटील सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे एकमेव आमदार आहेत. आमदार बापूंनी फेमस होत महाराष्ट्रभर तर ओळख मिळवलीच, मात्र स्वतःच्याच पक्षाला म्हणजेच शिवसेनेला त्यांनी सोलापूरमध्ये फारशी ओळख मिळवून देऊ शकलेले नाहीयेत. आता सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेची हीच ओळख बदलण्यासाठी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे हे मैदानात उतरलेत आणि त्यांनी थेट आव्हान दिलंय ते काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांना. जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढवण्यासाठी श्रीकांत शिंदे यांनी वर्षा बंगल्यावर सोलापूरमधील जिल्हाप्रमुख आणि जिल्हाप्रमुखांची नुकतीच एक बैठक घेतली. यात सोलापूरमधील सगळ्याच म्हणजेच 11 विधानसभा मतदारसंघावर पॉइंट टू पॉइंट चर्चा झाली आहे. यात खास करून काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांच्या सोलापूर मध्यसाठी खास चर्चा झाली असल्याचं सांगण्यात येते. सध्या इथून आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे बंधू प्राध्यापक शिवाजी सावंत यांचं नाव चर्चेत आहे. शिवाजी सावंत हे स्वतः संपर्क प्रमुख असून त्यांनी मतदारसंघातील शिवसेनेच्या ताकदीबद्दल श्रीकांत शिंदे यांना माहिती दिली आहे आणि नवा चेहरा आणि चांगलं नेतृत्व दिलं तर इथं चित्र बदलू शकतं असंही सांगितलंय. शिवाजी सावंत यांनी आतापर्यंत 2004, 2009 आणि 2014 अशा विधानसभांच्या 3 निवडणुका लढवल्यात, मात्र त्यांना त्यात पराभव स्वीकारावा लागलाय. आता आगामी भाजप आणि शिवसेना युती म्हणून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांचं जवळपास निश्चित झालंय. अशातच माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे हे भाजपच्या संपर्कात असल्याचं बोललं जाते. त्यामुळे ते जर का भाजपमध्ये गेले तर त्यांचे चिरंजीव रणजित सिंग शिंदे हे भाजपकडून माढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील असंही सांगितलं जाते. त्यामुळे शिवाजी सावंत यांनी आपला मोर्चा शहर मध्यकडे वळवल्याचं दिसतंय. आता शिवाजी सावंतांचा थोडक्यात परिचय पहा. शिवाजी सावंत हे जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आहेत. तसंच भैरवनाथ सहकारी साखर कारखान्याअंतर्गत येणाऱ्या सोनारी, विटाळा, लवंगी आणि वाशी या अनुक्रमे युनिट 1 ते 4चे ते उपाध्यक्ष आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील वाकाव गावचे ते रहिवासी आहेत. 2002 मध्ये सोलापूर जिल्हा परिषदेच्या मानेगाव गटातून शिवसेनेकडूनच त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. या दरम्यान त्यांनी 3 विधानसभा निवडणुका लढवल्या. तसंच शिवसेनेतून राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीतून पुन्हा शिवसेना असा त्यांचा प्रवास झाला. मात्र 2009 पासून ते शिवसेनेतच सक्रिय आहेत. मात्र आता मुद्दा असा आहे की श्रीकांत शिंदे हे खरोखरच इथून तानाजी सावंत यांना मैदानात उतरवणार का? तर सोलापूर हा भाजपसाठी बालेकिल्ला आहे. सोलापुरातील दोन्ही खासदार हे भाजपचे आहेत. 11 पैकी तब्बल 5 आमदार हे स्वतःचे आहेत, तर राजेंद्र राऊत हे सहयोगी आमदार आहेत. याशिवाय राष्ट्रवादीची इथं मोठी ताकद आहे. इथं राष्ट्रवादीचे 2 आणि काँग्रेसचा 1 आणि शिवसेनेचा 1 आमदार आहे.
आता भाजप मित्रपक्ष असल्याने श्रीकांत शिंदे यांना सॉफ्ट टार्गेट म्हणून प्रणिती शिंदे यांचा मतदारसंघ निवडल्याचं दिसून येते. मात्र प्रणिती शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा हा सामना कसा रंगणार हे येत्या निवडणुकीत कळूनच येईल. तर यांसारखेच अजून माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवरती फॉलो करायला विसरू नका.